नामदेव शास्त्री भगवानगड यांच्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा यांचा अभ्यास करून समाजाला प्रबोधन करणाऱ्या संत महंतांची संख्या अमाप आहे. अशा संत महात्म्याची ज्ञान आशीर्वाद घेऊन समाज हा संघटित आहे, सज्जन झालेला आहे. तसंच राजकारणामध्ये घुसलेले गुंड प्रवृत्तीचे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे अशा लोकांची टीका करणाऱ्या पत्रकारांची संख्या भरपूर आहे. अशोक वानखेडेसारखे काही बरेच पत्रकार यूट्यूबवर चॅनलवर येतात आणि अशा दुष्ट प्रवृत्तीचे जे गैरमार्गाने निवडून गेलेले आमदार, खासदार, मंत्री असतील यांची टीका करतात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीतर्फे या दोन्ही वर्गांचा आशीर्वाद अपेक्षित आहे. कारण <clears throat> रात्रभर वाचली गीता आणि रातचा गोंधळ बरा होता असे लोकच राजकारणात आहेत. आणि जर ह्या संत महंताच्या आशीर्वादाने आणि पत्रकारांच्या टीकेने ते सुधरतील अशी अपेक्षा ठेवणे योग्य नाही, कारण त्यांचा जन्मच मूळतः केवळ गुंडगिरीसाठी, भ्रष्टाचारासाठी झालेला असल्याने त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करू नये अशी सैनिक समाज पार्टीतर्फे अपेक्षा आहे, विनंती पण आहे. मग ऑलरेडी सज्जन, देशभक्त, सुशिक्षित, टॅलेंटेड, धैर्यवान असलेल्या नागरिकांनी सैनिक समाज पार्टीची स्थापना केलेली आहे. सैनिक समाज पार्टीचं बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे आणि या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाला केवळ एकमेव ध्येय आहे की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणारं सरकार आणायचं आहे. यासाठी या दोन्ही वर्गाचे आशीर्वादाची अपेक्षा आहे, सल्ल्याची अपेक्षा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने चालवलेलं हे आंदोलन आहे, बौद्धिक आंदोलन आहे. हे कोणाची आयऱ्या गैऱ्याची टीका करण्यात व्यर्थ वेळ घालत नाही. आमचं एकच ध्येय आहे, सर्व सज्जन समाजाने यांच्या विरोधासाठी एकत्र येऊन यांना सत्तेवरून हटवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. गुंडगिरी लादणाऱ्यांना सत्तेपासून दूर करण्यासाठी सैनिक समाज पार्टीमध्ये येणं गरजेचं आहे, संघटित होणं गरजेचं आहे. हा जो बौद्धिक आंदोलन आहे हे सर्व समाजाच्या मनाचा हिताचा विषय आहे, कारण नोबडी लाईक this गुंडगिरी. तर या लोकांनी कार्यकर्ते नावाची टोळी निर्माण केलेली आहे. ती कार्यकर्ते नावाची टोळी आपापल्या क्षेत्रामध्ये दहशत निर्माण करते आणि आम समाजाच्या नागरिकाला दबावात ठेवण्याचा प्रयत्न करते आणि जे काम प्रशासनाचं आणि पोलिसांचं आहे ते यांनी आपल्या हातात घेतलेलं आहे. त्यामुळे यांना सत्तेपासून हटवणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि तेच सैनिक समाज पार्टी 70% लोकांना आव्हान करत आहे. तुम्ही सज्जन आहात, मग या दुर्जनांची सत्ता का चालवता, का सहन करता? म्हणून हे 25-30% निवडून येणारे काही लोकप्रिय नेते नसतात. यांना हटवायचं असेल तर आपण 70-80% लोकांनी सैनिक समाज पार्टीमध्ये यावं. आपल्याला संत महंतांचा आशीर्वाद पण मिळणार आहे, पत्रकारांची सल्ला मिळणार आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये लवकरच सज्जनाचं सरकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची स्थापना करणारं सरकार, सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याची जिम्मेदारी आम समाजातील 70% लोकांनी उचललेली आहे. म्हणून या 70% लोकांचे धन्यवाद, संत महंतांचे धन्यवाद आणि टीकाकारांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.